बोरघाटात टेम्पोला भीषण आग, भर पावसात टेम्पोची केबिन जळून खाक. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर बोरघाटात सायमाळजवळ एका टेम्पोच्या केबिनला भर पावसात भीषण आग लागली. या आगीत टेम्पोची केबिन जळून खाक झाली आहे. या अपघाताची माहिती मिळताच खोपोली फायर ब्रिगेडने तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केल्याने आग आटोक्यात आली. या आगीत टेम्पोची केबिन पूर्णपणे जळून खाक झाली. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.